स्वच्छता म्हणजे केवळ आजूबाजूच्या परिसरातील स्वच्छता नाही, तर अंतःकरणातील घाणही दूर करणं, हेच सत्य उलगडणारा अवकारीका हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होतोय. रेडबर्ड मोशन पिक्चर्स प्रस्तुत आणि सी ए अरविंद भोसले दिग्दर्शित अवकारीका या मराठी चित्रपटात स्वच्छतेविषयी केवळ प्रचार नाही, तर अनुभव, संघर्ष आणि माणूसपण यांचा थेट स्पर्श प्रेक्षकांना होणार आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या जीवनातील कठोर वास्तव, त्यांच्या संघर्षाची ज्वलंत गाथा आणि समाजानं त्यांच्याकडे पाहण्याचा बदलणारा दृष्टिकोन या गोष्टी आवकारिकामधून अत्यंत प्रभावीपणे मांडण्यात आल्या आहेत. चित्रपटाचे निर्माता दिग्दर्शक म्हणतात, अवकारीका हा केवळ एक सिनेमा नाही, तर तो समाजप्रेरित चळवळ आहे, जो स्वच्छतेच्या नवदृष्टीचा विचार रुजवेल. पुण्यातील श्रमिक पत्रकार भवन येथे या चित्रपटाच्या पत्रकार परिषदेत दिग्दर्शक सी ए अरविंद भोसले, निर्माते अरुण जाधव, भारत टिळेकर, डीओपी करण तांदळे, संगीतकार श्रेयस देशपांडे, अभिनेता रोहित पवार, लाईन प्रोड्युसर चेतन परदेशी आणि असोसिएट दिग्दर्शक रेहमान आदी मान्यवर उपस्थित होते.
अवकारीका हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ होतो कचरा पेटी, कचरा कुंडी. इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो. सिनेमा हा स्वच्छता कामगार, स्वच्छता, पर्यावरण, पर्यावरण संवर्धन याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे. या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे, without any critics on system. कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे. एकदम शांतपणे सिनेमा सुरळीतपणे एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये चांगले म्युझिक असलेले, चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. आम्ही आमचं बोलणं झालं आहे कदम सर जे आहेत त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलेत, तशी त्या तशी प्राथमिक चर्चा झालेली आहे. इवन आता जे स्वच्छ भारतचे हेड आहेत आपले नवनाथ वाट सर महाराष्ट्राचे, त्यांनीही त्यांनीही याबद्दल आमची चर्चा केलेली आहे. त्यांनी आम्हाला चांगले आश्वासन दिलेत. आणि आता सध्या आता जे गाणं आहे कैलाश खेर यांचं, हे स्वच्छ भारत मिशन सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी रिव्ह्यूला घेतलेलं आहे गाणं. इवन त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की सिनेमा जर हा चेंज घडवून आणू शकत आहे तर डेफिनेटली हा फार मोठी ही फार मोठी अचिव्हमेंट असणार पूर्ण इंडियासाठी. यामध्ये विराट मडके कलाकार आहेत मेन रोलमध्ये, त्यानंतर राहुल फलटणकर आहेत, विनोद खुरुंगळ आहेत, रोहित पवार आहेत, त्यानंतर उन्नती माने, अजून त्या जी आता जे पोस्टर लागलेलं आहे वैभवी कुटे, त्यामध्ये जे कारेबाबा गाणं आहे त्यामध्ये अतिशय सुंदर त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर नितीन लोंढे आहेत, प्रफुल्ल कांबळे आहेत, पंकज धुमाळ आहेत, असे बरेच आता काही ज्युनियर्स वगैरे चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी. पिक्चर पूर्ण झालेला आहे. शूट हे पिंपरी चिंचवड भागात झालेलं आहे. हा तो एक एलिमेंट आहे त्यामध्ये, बाप लेबीचा एक एलिमेंट आहे, स्ट्रेस आउट झालेला बाप, तिचं ते बोलणं आहे आणि गाणं ऑलरेडी हे झालेलं आहे, म्हणजे एअर झालेलं आहे. तो तुम्हाला रेडबर्ड म्युझिक आहे त्या चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल. प्रेक्षकांना अपील कर की हा सिनेमा बघा बघा, कारण हा सिनेमा आत्ताच्या घडीला आणि फ्युचरसाठी फार महत्त्वाचा आहे. कारण आज जे बघतो ना आपण, आपण ज्या वातावरण राहतो आणि ज्या वातावरणाला आपले पोषक घटक आहेत ते निघून चाललेले आहेत. आपणच, आपण म्हणतो चॅरिटी बिगिन ॲट होम, आपणच स्वतः कुठेतरी सुधारलं पाहिजे. आता एकशे चाळीस कोटी जनतेला सांगणार कोण? सिनेमा is trending असतो कधी पण, आणि सिनेमाला अशी कथा लागते की कथा बघितल्यानंतर खूप बदल घडतो. तो बदल घडवण्याचं काम आम्ही अवकारिकामध्ये आणलेला आहे.
आणि you certificate आहे सगळ्यात महत्त्वाचं. मुलांमध्ये जो चेंज पाहिजे ना, ॲक्च्युली ते तुम्हाला म्हणजे मुलांपर्यंत हा सिनेमा जर पोहोचला तर तिथून आपल्याला तो चेंज मिळेल जो आपल्याला समाजासाठी इम्पॉर्टंट राहील.